महाभारतात भीष्म हे नाव कसं पडलं? हस्तिनापूरचा राजा शांतनू आणि गंगा यांचा मुलगा देवव्रत. लग्नानंतर काही वर्षांनी गंगा शांतनूला सोडून निघून गेली. शांतनू एकटा पडला. एकदा यमुना तीरी असताना शांतनूची सत्यवती नावाच्या तरुणीशी गाठ पडली. त्याने लग्नासाठी मागणी घातली. सत्यवतीचे वडील म्हणाले, तुमच्या दोघांपासून होणारा मुलगाच पुढे राजा होईल. शांतनूला हे पटलं नाही, कारण देवव्रत हा थोरला पुत्र होता. देवव्रताला आपल्या वडिलांची अडचण कळली. त्याने सत्यवतीच्या वडिलांना सांगितलं की मी वचन देतो की सत्यवतीचा मुलगाच पुढे जाऊन राजगादीवर बसेल. तरी देखील सत्यवतीच्या वडिलांचा विश्वास बसेना, म्हणून देवव्रताने प्रतिज्ञा केली की मी आजन्म ब्रह्मचारी राहीन. ही प्रतिज्ञा आणि हा त्याग पाहून आकाशवाणी झाली, हा तर भीष्म. भीष्म म्हणजे भयंकर कर्म करणारा, कठीण कर्म करणारा. अशा प्रकारे या प्रतिज्ञेमुळे देवव्रताचं नाव भीष्म अर्थातच भीष्माचार्य असं पडलं. माहिती आवडल्यास शेअर नक्की करा.